नमस्कार मित्रांनो, SavalynchiJanuSavli या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला एक जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळतोय. इकडे राजकुमार घरात आल्यामुळे तिलोत्तमाला मात्र शंकाच असते, तिला खूप प्रश्न पडतात. मित्रांनो, आता यामध्ये नेमकं काय काय घडणार, तिलोत्तमा काय जाणून घेणार, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि मालिकेच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आपल्याला पुढच्या भागात असं पाहायला मिळतं की राजकुमारची घरात एंट्री झाली, त्यानंतर सावलीमुळे आता राजकुमार घरातसुद्धा राहतोय. कारण तिलोत्तमाने जेव्हा नकार दिलाच होता, पण savli मात्र ठामपणे राजकुमारच्या पाठीशी उभी होती, त्याची बाजू घेत होती आणि सगळ्यांनाच असं वाटलं की राजकुमारने तिथे राहावं, घरामध्ये राहावं, कारण की savli, सारंग, नील, चंद्रकांत या सगळ्यांचं मत तेच असतं. आणि इकडे तिलोत्तमा मात्र या गोष्टीला इकडे अवॉइडच करू शकत नाही, टाळू शकत नाही. ती म्हणते ठीक आहे, तुला या घरात राहायचं असेल तर राहा, ठीक आहे, परंतु या घरामध्ये मात्र तो मालकाप्रमाणे राहू शकत नाही, तर या घरच्या मुलाप्रमाणे तो राहू शकत नाही, एक पाहुणा म्हणूनच तो या घरामध्ये राहणार, असं तिलोत्तमा जाहीर करून टाकते. मग काय प्रेक्षकांनो, इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं राजकुमार तर स्वतःला असा दाखवतो की आता तो खूपच स्वाभिमानी झालाय. राजकुमार म्हणतो, ज्या चुका माझ्याकडून घडलेल्या आहेत त्यावरून मला या घरामध्ये savli तुझ्यामुळे एक संधी मिळाली आणि मी या संधीचं सोनं करेल, पाहुण्यासारखा नाही तर एका भाडेकरूसारखा मी या घरात राहणार आहे. असं बोलल्यावर मी जे काही माझ्या पद्धतीने पैसे पण देईल असं बोलतो, खाण्यापिण्याचे सुद्धा पैसे देईल. चंद्रकांत म्हणतात ठीक आहे राजकुमार, ठीक आहे, जशी तुझी इच्छा. तर मित्रांनो, आपल्याला पुढं असं पाहायला मिळतं की राजकुमार घरात राहतोय, पण तिलोत्तमाचं मन मात्र तिला खात असतं की नक्कीच काहीतरी गोंधळ तर आहेच. त्यानंतर ती मात्र देवाला फोन करते. देवा मात्र घाईघाईमध्ये असतो, परंतु तिलोत्तमाचा फोन म्हटल्यानंतर देवा तो फोन उचलतो. त्यानंतर तिलोत्तमा सांगत असते की जो काल काही ॲक्सिडेंट आमचा झाला ना, आमच्यावर जो काही हल्ला झाला, यामध्ये जे काही घडलं याच्या काही अपडेट्स जर तुला मिळाल्या तर मला नक्की दे. ती लोकं कोण होती हे काही आम्हाला कळालं नाही, तू कळव. त्यानंतर मात्र देवा म्हणतो की मॅडम, तुम्ही याबद्दल आता काही कंप्लेंट केलेली नाही आहे का? आणि तसा मी शोध घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु मी काही जास्त त्यावर भर दिलेला नाही आहे, कारण की तुमच्याकडून कोणती कंप्लेंट अशी आलीच नव्हती ना, म्हणून. इकडे सारंगचा मित्र म्हणून त्याचा शोध घ्यायचा प्रयत्न मी केला आहे, परंतु एवढा मी त्याचा पाठलाग करू शकलेलो नाही आहे. आणि मग काय प्रेक्षकांनो, कंप्लेंट नसल्यामुळे देवा मात्र काहीच करू शकत नाही. मग तिलोत्तमा म्हणते कंप्लेंट नाही तर येऊन मी कंप्लेंट करून जाईल आणि स्वतः येईल, परंतु मला या गोष्टीचा छडा लावायचा आहे देवा, कारण की जेव्हा सारंगवर हल्ला झाला ना त्यानंतर तिथे राजकुमारचं येणं आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजकुमारच्या आल्यानंतर राजकुमारची एंट्री आमच्या घरात होणं, हे सगळं मला थोडंसं विचित्र वाटत आहे. तुला कळतंय ना मी काय बोलते? त्यामुळे मला असं सांगावं वाटतंय की या सगळ्या गोष्टीचा शोध तू देवा घे. सारंगवरचा हल्ला आणि राजकुमारची घरामध्ये एंट्री हे सगळं सगळं मला कुठेतरी संशयास्पद वाटतं. हे काही तिलोत्तमाला पटत नसतं, त्यामुळे ती स्पष्ट देवाला याचा आता शोध लावायला सांगत असते. मित्रांनो, यापुढे आपल्याला असं पाहायला मिळतं की राजकुमारने जाणून बुजून या गोष्टी अशा केलेल्या असतील असं मात्र तिलोत्तमाला पक्कं वाटत असतं आणि तेच तिला शोधायचं असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजकुमारने जे काही ऐश्वर्याची भांडाफोड केली आहे, ऐश्वर्याला 2 लाख रुपये दिले असं त्याने सगळ्यांच्या समोर कबूल केले, त्यानंतर मात्र सगळ्यांना धक्का बसलेला असतो. इकडे आपण बघतो याचं सत्यसुद्धा आता तिलोत्तमा काढणार आहे, कारण जर का घरातच कीड लागलेली असेल तर काय उपयोग होणार ना, त्यामुळे कीड ही मुळासकटच काढायला पाहिजे असं तिला वाटत असतं. आता मात्र इकडे चंद्रकांतजी मात्र तिलोत्तमाचं बोलणं ऐकतात तेव्हा ते देवाला बोलत असते. तेव्हा चंद्रकांत म्हणतात, तिलोत्तमा तू खूप जास्त विचार करतेस का? तुला नाही वाटत यावर जास्त विचार करण्याची इतकी गरज नाही आहे? हा योगायोग असूच शकतो. सगळं राजकुमार का करेल? कारण ज्या पद्धतीने तो बोलतो त्यावरून मला तर बिलकुल त्याच्यावर शंका नाही आहे, हे सगळं राजकुमारने केलं म्हणून. आता मित्रांनो, खरं तर तिलोत्तमा म्हणत असते, तुम्ही फार वेगळा विचार करता आणि मी ज्या पद्धतीने विचार करते ना त्यातून मला सत्य जाणून घ्यायचे की नेमकं तिथे काय घडलं, तिथे राजकुमारच कसा आला, कारण की राजकुमारची एंट्री घरातसुद्धा झाली, माझा याच्यावर बिलकुल विश्वास नाही आहे. तिलोत्तमाने आता काम न करण्याचं त्याला सांगितलेलं असतं, कोणत्याही प्रकारचा आर्थिक व्यवहार करायचा नाही असं खडसावून सांगितलं. पण मित्रांनो, त्यानंतर आपण इकडे बघतो तिलोत्तमाचा दुसरा प्रयत्न असतो तो म्हणजे अमृताला समजावून सांगण्याचा. अमृता सावलीला म्हणते, काही जरी झालं ना सावली, मनाच्या कप्प्यात कुठेतरी राजकुमारची जागा आहे ग. मलाही असं वाटतं की त्यांना घरात राहण्याची संधी मिळावी, परंतु माझ्या मनामध्ये विशेष असं आता काही राहिलं नाही आहे, कारण जो त्रास मी भोगलाय ना तो मी विसरू शकत नाही. परंतु मित्रांनो, आपण बघतोय की इकडे राजकुमारला आणि त्यानंतर सावलीलाही असं वाटत असतं की जेव्हा राजकुमार दादा हे बदलले तेव्हा मात्र सगळ्यांना समजेल, तेव्हा मात्र एक वेगळं चित्र असेल. अमृता वहिनीसुद्धा राजकुमार दादांचा विचार करतील, कारण आपण बघतोय की savli याबद्दल सारंगला बोलत असते की सारंग सर, मला असं वाटतं की वहिनी आणि दादा यांचा संसार आधीसारखा नीट व्हावा. सारंगला सावलीच्या बोलण्याचं कौतुक वाटतं. savli किती पुढाकार घेऊन सगळ्या गोष्टी करायला बघते. आता मात्र सगळं राजकुमारच्या हातात आहे. मित्रांनो, इकडे मात्र तिलोत्तमा वेगळ्याच विचारामध्ये गेलेली असते. तिला आता आलेलं असतं टेन्शन, कारण तिला असं वाटतं की अमृताने कोणत्याच गोष्टीचा विचार न करता तिच्या फक्त भविष्याचा विचार करावा. राजकुमारने तिला फसवलं, आता त्याचा विचार करणं थांबवावं. परंतु आता तिने जे स्थळ आले त्याचा विचार करायला हवा आणि त्याबद्दल तिलोत्तमा अमृताला समजावत असते की अमृता, तू तुझ्या भविष्याचा विचार कर, आलेलं स्थळ खूप चांगलं आहे, तो मुलगा तुला खूप प्रेम देईल, समजून घेईल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, आपल्या बरोबरीची माणसं आहेत, त्यामुळे मला वाटतं की तू त्या स्थळाचा विचार करावा. इकडे सावलीसुद्धा तिलोत्तमाला माहीतच आहे की ती अमृताला समजावत आहे, परंतु हे लग्न न करण्यासाठी असा समज तिलोत्तमाचा असतो.
पण मित्रांनो, इकडे मात्र अमृताला काही मनापासून ते लग्न बिग्न काही करायचं नसतं, हे तिलोत्तमाला माहीतच नसतं. परंतु आपण इकडे बघतो की अमृता स्पष्ट सांगणार आहे की मला हे लग्न करायचं नाही आहे. परंतु जेव्हा तिलोत्तमा सांगत असते अमृता एकदा तरी विचार कर, तेव्हा आपण बघतो राजकुमार तिथे आलेला असतो. राजकुमार सगळं बोलणं ऐकतो आणि मात्र तिलोत्तमा रागाने म्हणते राजकुमारकडे पाहत. मित्रांनो, राजकुमारने तो अमृताला दिलेला त्रास, तो त्रास तिलोत्तमा विसरू शकत नाही. त्यामुळे तिलोत्तमा अमृताला समजावत असते की हे लग्न तू करायलाच पाहिजे, तू माझं ऐक अमृता, बाकी गोष्टीचा तू बिलकुल विचार करू नको. परंतु तेवढ्यातच तिथं राजकुमार येतो, सगळं बोलणं ऐकतो. तिलोत्तमाला राजकुमार तिथे नकोच असतो. तेव्हा राजकुमार त्याच्या कामाने बाहेर जात असतो. तेवढ्यात राजकुमारला हे सगळं बोलणं ऐकून त्यालाही शॉक बसतो. पण मात्र तिलोत्तमा अमृताला बोलण्याचं थांबते, कारण तिला असं वाटतं की राजकुमार इथून जाईल, पण तो मात्र तिथंच उभा राहतो. अमृताला सुद्धा लग्न करायचं आहे की नाही हे मात्र त्याला जाणून घ्यायचं असतं. मग काय प्रेक्षकांनो, इकडे राजकुमार तिकडे उभा असतो, परंतु तिलोत्तमा आता मात्र शांत उभी असते. इकडे आता अमृता उत्तर देईल हे राजकुमारला ऐकायचं असतं की काय उत्तर देईल. तो अमृताकडे बघतो, अमृतासुद्धा मान खाली घालते आणि स्पष्ट सांगते की आई, मी हे लग्न नाही करू शकत, मी आता कोणत्याच व्यक्तीवर माझा विश्वास नाही आहे, मी विश्वास ठेवूच शकत नाही. एकदा माझा विश्वासघात झाला आणि पुन्हा तेच माझ्यासोबत घडलं तर, हेच पुन्हा घडलं तर मला खूप भीती वाटते आई, मला हे लग्नच करायचं नाही आहे, मला कोणत्याच व्यक्तीसोबत राहायचं नाही आहे, असं ती स्पष्टपणे तिलोत्तमाला बोलते. मित्रांनो, मनामध्ये जी भीती ही अमृताच्या असते की आनंद कधी आयुष्यात येईल की नाही, तर तो आला तर पुन्हा दुःख माझ्या वाट्याला येईल का, याची भीती अमृताला वाटत असते. त्यामुळे ती स्पष्ट तिलोत्तमाला नकार देते. आई, आता मी आनंदात असू शकते यावर माझा विश्वासच बसत नाही आहे, मला या सगळ्या गोष्टीत अडकवू नका, मला नाही करायचं लग्न, असं ती तिलोत्तमाला सांगते. पण मित्रांनो, आता इकडे एक नवा गेम असतो, तो म्हणजे राजकुमारचा समोर येते. कारण राजकुमार स्वतःहून अमृताला लग्नासाठी तो तयार हो असं सांगणार असतो. तो स्वतःहून म्हणतो, अमृता असं नाही आहे की मी चुकलो, मी विश्वासघात केला, माझ्याकडून चुका झाल्या, पण तुझी किंमत मी करू शकलो नाही. असं होत नाही की दुसरी व्यक्तीसुद्धा तशीच वागेल. इकडे मात्र आता आपल्याला असं पाहायला मिळतं की तो किती गंमत करतो तिच्यावर, जो किती प्रेम करतो, प्रेम करणारा, तुझा विश्वास जिंकणारा, तुझा प्रेम करणारा व्यक्ती तुझ्या आयुष्यात नक्की येईल, त्यामुळे आई जे सांगते ते कर, असं मात्र राजकुमार तिला समजावत असतो. आणि तुझं हे कर्तव्यच आहे आणि तुझ्या आयुष्यात आनंद का नको, तुझासुद्धा हक्क आहे, तू सुद्धा आनंदी असायला हवं. माझ्याकडून चुका झाल्या, अशा चुका आता त्याच्याकडून नाहीच होणार, तू आईला नकार देऊ नको. आणि तो सुद्धा राजकुमार तिलोत्तमाला सांगतो, आई जे स्थळ आणले त्याची व्यवस्थित चौकशी करून अमृताचं लग्न तू लावून देतीये ना, खरंच मला तुझा अभिमान वाटतोय, अभिमानाची गोष्ट तू करतीयस, मला आई म्हणून तुझा खूप अभिमान आहे. राजकुमार तिलोत्तमाला बोलत असतो.
इकडे राजकुमारचं बोलणं खूपच शॉकिंग असतं. राजकुमार असं काही बोलल असं कुणालाच वाटलेलं नसतं. तिलोत्तमाने अमृताला दिलेली असते ही कल्पना. आता मात्र मित्रांनो, राजकुमारला सिद्ध करायचे की तो किती बदलला आहे. ॲक्च्युअलमध्ये तो काही बदललेला नसतोच, परंतु त्यावर तिलोत्तमा विश्वास ठेवेल की नाही हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. तर आता सावळ्याची जणू सावली या मालिकेचे अपडेट पाहण्यासाठी, नवनवीन अपडेट, मालिकेचे ट्विस्ट पाहण्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला सुद्धा विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.